पावभाजी तर तुम्ही नेहमीच खाल्ली असेल, पण कधी तुम्ही Pavabhaji Paratha खाल्लाय? आज आपण मुलांना हेल्दी पद्धतीने तयार होणारा Pavabhaji Paratha कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. झटपट तयार होणारा Pavabhaji Paratha बनवण्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये 1 वाटी गव्हाचे पीठ, चवीपुरते मीठ टाकून घेतले आहे. आता आपण या पिठामध्ये पाणी टाकून याचे कणिक भिजवून घेणार आहोत. कणिक भिजवताना खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट अशी भिजवू नये. आता आपली पावभाजी पराठ्यासाठी लागणारी कणिक भिजवली गेली आहे. आता आपण ही कणिक 10 मिनिटं झाकून एका बाजूला ठेवून देऊ. आता जोपर्यंत आपली कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण पराठ्यासाठी लागणारे सारण बनवून घेऊ. पावभाजी पराठ्यासाठी लागणारे सारण बनवण्यासाठी इथे मी एका चॉपरमध्ये 1 वाटी फ्लावर, एक छोटी वाटी बारीक चिरून घेतलेले गाजर, एक छोटी वाटी ताजे वाटाणे. तुम्ही येथे फ्रोझन मटारचा वापर केला तरी चालेल. आता आपण हे सर्व चॉपरमध्ये एकदम बारीक असे चॉप करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपले फ्लावर, वाटाणे व गाजर चॉपरमध्ये एकदम बारीक असे चॉप करून झाले आहे. आता इथे मी एका फ्राय पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल व हाफ टीस्पून बटर टाकून घेतले आहे. आपले तेल व बटर चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण या कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, एक मीडियम साईजची बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची. आता आपण या आपल्या शिमला मिरची व टोमॅटोला छान असा मऊसूतपणा येईपर्यंत तळून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी पराठ्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. 5 मिनिटांनंतर आता आपल्या शिमला मिरची व टोमॅटो छान असे मऊसूत तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये 1 टीस्पून आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊ. आलं लसूणची पेस्ट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आलं लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये चॉपरमध्ये चॉप करून घेतलेली फ्लावर, गाजर व वाटाणे टाकून घेणार आहोत. हे सर्व टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. शिजवताना यामध्ये कोणत्याही प्रकारचे पाणी टाकायचे नाही. या पॅनवर झाकण ठेवले तरी हे सर्व 5 मिनिटांमध्ये चांगल्या प्रकारे शिजून जाते.
5 ते 6 मिनिटांनंतर आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. आता आपण यामध्ये एक उकडून स्मॅश करून घेतलेला बटाटा टाकून घेऊ. बटाटा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून पावभाजी मसाला टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या cooking show recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण एका पावभाजी स्मॅशरच्या मदतीने हे सर्व चांगल्या प्रकारे स्मॅश करून घेऊ. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे स्मॅश करून झाले आहे. आता आपले पावभाजी पराठ्यासाठी लागणारे सारण बनवून तयार आहे. आता आपण हे सारण थंड करून घेऊ. आता जोपर्यंत आपले सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण भिजवून घेतलेले कणिक पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मळून घेणार आहोत. आता आपण या कणिकमधील एक छोटासा गोळा बाजूला काढून त्याला पीठ लावून घेऊ. पीठ लावलेल्या गोळ्याची आता आपण पारी बनवून घेणार आहोत. आता आपली पारी बनवून झाली आहे. त्या पारीमध्ये आपण सर्वप्रथम सुके गव्हाचे पीठ टाकून घेऊ व त्यानंतर आपण बनवून घेतलेले सारण भरून घेऊ. सारण भरून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण त्यावर थोडे सुके गव्हाचे पीठ टाकून घेऊ व आपली पारी बंद करून घेऊ. अशा प्रकारे गव्हाचे पीठ टाकल्यामुळे तुमच्या सारणला पाणी सुटत नाही व तुमचा पराठा फुटत नाही. आता आपण ही पारी चांगल्या प्रकारे बंद करून घेणार आहोत. पारी चांगल्या प्रकारे बंद करून झाल्यानंतर आता आपण ह्या पारीला चांगल्या प्रकारे प्रेस करून घेणार आहोत, ज्यामुळे तुमचे सारण चांगल्या प्रकारे पसरेल व तुमचा पराठा फुटणार नाही. आता आपण सारण भरून घेतलेल्या पारीला गव्हाचे सुके पीठ लावून घेऊ व पराठा लाटून घेऊ. पराठा लाटताना खूप जास्त जोरात पराठा लाटू नये, त्यामुळे तुमचा पराठा फुटू शकतो.
आता आपला pavabhaji paratha लाटून झाला आहे. आता आपण हा पराठा भाजण्यासाठी घेणार आहोत. पराठा भाजण्यासाठी इथे मी गॅसवर एक तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. आपला तवा चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण बनवून घेतलेला पराठा तव्यावर टाकून घेऊ. पराठा तव्यावर टाकून झाल्यानंतर आता आपण या पराठ्याच्या चारही बाजूने बटर टाकून घेणार आहोत. येथे मी पराठा भाजण्यासाठी बटरचा वापर करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये पावभाजी देऊ शकत नाही, पण तुम्ही अशा प्रकारे पराठा बनवून मुलांना देऊ शकता. त्यामुळे मुलांना पावभाजी खाण्याचा आनंदसुद्धा मिळेल. आता आपण या पराठ्याला दोन्ही बाजूने छान प्रकारे खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपण हा पराठा एका बाजूने पलटी करून घेऊ. आता आपण या पराठ्याच्या वरच्या बाजूने पुन्हा एकदा बटर लावून घेऊ. आता अशाच प्रकारे छान असा खरपूस दोन्ही बाजूने रंग येईपर्यंत आपण हा पराठा भाजून घेणार आहोत. आता आपला पराठा दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजला गेला आहे. आता आपण हा पराठा तव्यावरून काढून घेऊ. गरमागरम असे pavabhaji paratha बनवून तयार आहे. पावभाजी पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांग. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.